मराठा समाजाचा नाद करू नका. मराठा समाजाचा जास्त वावर असल्याने भाषावार प्रांत रचनेत 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य निर्माण झाले. महाराष्ट्राचा मंगल कलश तसा दिल्लीहून आला, पण आजही महाराष्ट्र दिल्ली दरबारात मान खाली घालून राजकीय कडू डोस गिळत आहे. महाराष्ट्र कर्तृत्वात कुठेही कमी नाही, मग राजकीय वनवास कशासाठी? याचे खरे कारण म्हणजे मराठा आरक्षण होय. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे हा मंत्र जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीतून बाहेर आला. ते चूक की बरोबर हे ज्याने त्याने तपासावे, पण वातावरण टाईट फिट झाले आहे. मराठ्यांनी अगदी मनगटाच्या जोरावर दिल्लीचे तख्त सुद्धा राखले, तरी त्यांच्या हाती काहीच लागले नाही. ज्यांना मिळते आहे त्यांनी मराठ्यांच्या ताटात माती टाकण्याचे काम केले आहे. ओबीसी आरक्षणाचा तसा मराठा आरक्षणाशी काडीचाही दूरचाही संबंध नाही. हल्ली राजकारणी आपणच आरक्षणाचे बाप असल्याचे दाखवितात. सुप्रीम कोर्टात मात्र भंबेरी उडते. तेव्हा मराठ्यांना हवा देऊन गरम करण्याचे कोर्टात मात्र 50%च्या पुढे काय म्हटल्यावर तोंडावर बोट व मानेत बुक्की अशी परिस्थिती होते. मनोज जरांगे यांनी आपण मानेवर पाय देऊन आपण आरक्षण घेऊ अशी प्रतिज्ञाच केली आहे. त्यांच्या आत्मविश्वासाला सलाम. मराठ्यांना मनगटाच्या जोरावर मिळवण्याचे दिवस आता राहिले नाही. तलवारी जाऊन बंदुका आल्या, आता तर सुतळी नव्हे तर ॲटम बॉम्ब आले आहे. आता योद्ध्यांची गरज राहिली नाही. एखाद्या वैमानिक सुद्धा एखाद्या राष्ट्राची वाट लावू शकतो. महिलाही बंबारी करू शकतात. त्याने मराठे हातघाईवर आले. जरांगे पाटलांनी मराठ्यांना समजावले, तुमची राष्ट्राला गरज नाही, मुलांचे काय? मग आरक्षणाची वाद पेटली. करदात्यांना सवलतीचा फायदा झालाच पाहिजे. त्यामुळे कधीतरी आरक्षण 60% पर्यंत जाऊन रणांगण मारेल. उगीच मराठ्यांचा नाद नको. राजकारण्यांनी पोळ्या भाजून घेण्याचा प्रयत्न करू नये. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.